गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं मागणीपत्र देऊनही ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांकडून कार्यवाही होत नाही. त्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. पालिका उपायुक्त कदम यांनी दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. संविधान आणि दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 अन्वये या दिव्यांगांचं पुनर्वसन करणं आणि त्यांच्या उत्थापनासाठी काम करणं ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ठाणे महापालिकेची जबाबदारी आहे. मात्र ठाणे महापालिका या जबाबदारीकडे दुर्लक्ष करत आहे. ठाणे शहरातील दिव्यांगांनी आपलं उदरनिर्वाह करण्याबाबत व्यवसायासाठी स्टॉल देण्याचे अर्ज केलेत, मात्र त्यांना अद्याप स्टॉल, टपरी, गाळे उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत. पालिकेकडून दमित दिव्यांग स्टॉल मंजूर झालेले नसल्यानं जे दिव्यांग स्टॉल लावतायत त्यांच्यावर कारवाई रहित करावी. ज्या दिव्यांगांच्या स्टॉलवर कारवाई केली आहे त्यांना स्टॉल परत करण्यात यावेत. लवकरात लवकर दिव्यांगांना नवीन स्टॉल देण्यात यावेत. 2023-24 आणि 24-25चे दिव्यांगांचं अनुदान ठाणे महापालिकांना लवकरात लवकर वाटप करावं. दिव्यांग ज्या ठिकाणी राहत आहेत त्यांच्या घराचे फोटोपास काढून नोंदणी करावी. दिव्यांगांना टॅक्स, पाणी बिलामध्ये 50% सूट द्यावी. ठाणे महापालिका 5% स्वीकृत नगरसेवक तसंच विविध समित्यांवर दिव्यांग सदस्य म्हणून नेमणूक करावी आणि शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवण्यात यावा. ठाणे महानगरपालिका समाज विकास विभागातील भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांवर दिव्यांग अधिनियम 2016नुसार कलम 92 अन्वये कारवाई करून त्याजागी सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. राज्यात अनेक बोगस दिव्यांग कर्मचारी बोगस उघड होत आहेत. पालिका बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची दिव्यांग फेरतपासणी करावी. 3/12/2018 रोजी ज्या दिव्यांग व्यक्ती व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून दिली असता सदर जागा व्यवसायाभिमुख नसल्यानं व्यवसाय होत असलेली जागा बदली करून द्यावी इत्यादी मागण्यांसाठी 2 ऑक्टोबर रोजी ठाणे महापालिकेसमोर मुंडन करून आंदोलन केलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या आश्वासनानंतर तूर्तास आंदोलन स्थगित केलं असता आज तागायत सदर आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नसल्यानं प्रजासत्ताक दिनी पालिका मुख्यालयासमोर दिव्यांगांनी हे अर्धनग्न आंदोलन केलं.